वेगळी राजकीय चूल मांडण्याचा निर्णय अजित पवारांनी घेतला खरा, पण त्यांच्या घरातूनच आता या निर्णयावर जोरदार टीका होतीये. ajit pawar ज्यांचे घरातले दादा आहेत ते धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांनी कडक शब्दात अजित पवारांच्या निर्णयावर टीका केली आहे. त्यामुळे एकीकडे महायुतीत स्थान टिकवणं आणि दुसरीकडे कुटुंबियांचा रोष पेलणं असं दुहेरी आव्हान अजित पवारांसमोर असणार आहे.
बाकीच्या परिवारांनी मला एकटं पाडलं,
दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
बारामतीकरांनी मात्र मला एकटं पाडू नये एवढीच विनंती करतो.
आपल्याला एवढंच आहे की आपल्याला फक्त साहेबांना विजयी करून दाखवा.
अजित पवारांच्या राजकीय दादागिरीला कुटुंबातूनच एका पाठोपाठ एक आव्हानं मिळत आहेत. सख्ख्या पुतण्या पाठोपाठ आता सख्ख्या भावानंही अजितदादांची साथ सोडली आहे. श्रीनिवास पवारांसह त्यांच्या पत्नी शर्मिला पवार यांनीही शरद पवारांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतलाय. बारामती तालुक्यातल्या काटेवाडीत ग्रामस्थांसोबत बैठक पार पडली. यावेळी श्रीनिवास पवारांनी शरद पवारांना पाठिंबा जाहीर करत अजितदादांवर जळजळीत टीका केली आहे.
तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे, कारण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत, आता गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. आणि साहेबांचं वय आता 83 झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची 10 वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
जसं आता एखाद्याला आजार होतो, आपल्याला त्याला सामोरं जावंच लागतं. कॅन्सर झालाय म्हणून आपण हातबळ होऊन हातपाय गळून बसतो का? नाही बसत. आपण त्याच्यावरती मात करायचा 100% प्रयत्न करायचा असतो आणि तो आपण सर्वजण करणार आहोत. कोण आलं आपल्या ह्याच्यामध्ये, कुठून आलं, कोणाला त्याच्यामध्ये यश मिळतंय हा मुद्दाच नाहीये आपला. आपल्याला एवढंच आहे की आपल्याला फक्त साहेबांना विजयी करून दाखवायचं.
गेल्या वर्षी अजित पवारांनी बंड करत शरद पवारांपासून फारकत घेतली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसवर दावा ठोकून पक्ष आणि चिन्ह सुद्धा मिळवलं. अजितदादांच्या या निर्णयाला राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांनी साथ दिली आहे. पण पत्नी आणि मुलाव्यतिरिक्त अजित पवारांसोबत कुटुंबातील एकही सदस्य अद्यापपर्यंत गेलेला नाही. शरद पवारांच्या बाजूने खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार, रोहित पवारांची आई सुनंदा पवार आणि वडील राजेंद्र पवार, रोहित पवारांची बहीण सई पवार, श्रीनिवास पवार, त्यांच्या पत्नी शर्मिला पवार आणि त्यांचे पुत्र युगेंद्र पवार असं मोठं कुटुंब आहे. तर अजित पवारांच्या बाजूने मात्र त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि पुत्र पार्थ पवार आणि जय पवार एवढंच कुटुंब आहे.
जर तुम्ही घर एक समजता तर मी अनंतराव पवाराच्या पोटी आलो म्हणून मला अध्यक्ष नको का? आता कुणाच्या पोटी कुणाला कुणी यायचं काय माझ्या हातात आहे? त्याच्यामुळं हे जे काही चाललंय त्यामध्ये जरी माझ्या बाकीच्या परिवारांनी मला एकटं पाडलं तरी बारामतीकरांनी मात्र मला एकटं पाडू नये एवढीच विनंती करतो.
कुटुंब म्हणून आम्ही सर्वजण एक आहोत. पूर्वी सुद्धा आम्ही एकच होतो, विचाराला पक्के होतो, भूमिकेला पक्के होतो. आता पवार कुटुंब म्हणून आम्ही जिथं आहोत तिथं आहोतच ना. फक्त दादा आणि त्यांचा जो जवळचा परिवार आहे त्यांनी वेगळी भूमिका घेतली. त्याच्यामध्ये दादा असतील, काकी असतील, दोन मुलं असतील, त्या चौघांनी वेगळी भूमिका घेतली. पण पवार कुटुंब तसं 100 पेक्षा जास्त लोकांचं कुटुंब आहे. त्यांनी जी पूर्वीची भूमिका तीच भूमिका ठेवलेली आहे. त्यामुळे पवार कुटुंबियांनी त्यांना एकटं पाडलं नाही, उलट त्यांनी जो निर्णय घेतला त्याच्यामुळे ते एकटे पडलेत असं आपल्याला म्हणावं लागेल.
पवार कुटुंब हे महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात शक्तिशाली घराणं म्हणून ओळखलं जातं. सध्या पवार कुटुंबात जवळपास 100हून अधिक सदस्यांचा समावेश आहे. शरद पवारांच्या नंतर पुढच्या पिढीत सुप्रिया सुळे, अजित पवार हे सक्रिय राजकारणात आहेत, तर तिसऱ्या पिढीत रोहित पवार, पार्थ पवार, जय पवार आणि युगेंद्र पवार हे सक्रिय झालेत. गेल्या वर्षीपर्यंत एकसंध असलेलं पवार कुटुंब अजितदादांच्या बंडानंतर दुभंगलंय. आता या संपूर्ण कुटुंबावर सुद्धा एक नजर टाकूया. गोविंदराव आणि शारदाबाई पवार यांना 11 मुलं. वसंतराव, आप्पासाहेब, अनंतराव, माधवराव, सूर्यकांत, सरला, सरोज, शरदचंद्र, मीना, प्रतापराव आणि नीला. यापैकी आप्पासाहेब पवार यांचे पुत्र राजेंद्र पवार आणि रणजित पवार. राजेंद्र पवार यांचे पुत्र रोहित पवार हे सध्या राजकारणात सक्रिय आहेत. अनंतराव पवार यांचे पुत्र अजित पवार जे राजकारणात सक्रिय आहेत. अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार आणि भगिनी विजया हे राजकारणात सक्रिय दिसत नाहीत. मात्र अजित पवारांचे पुत्र पार्थ आणि जय पवार हे दोघंही राजकारणात सक्रिय आहेत. तर श्रीनिवास पवार यांचे पुत्र युगेंद्र पवार यांनीही आता राजकारणात उडी घेतली आहे. तर शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया या स्वतः राजकारणात सक्रिय आहेत, त्या खासदार आहेत. मात्र त्यांची दोन्ही अपत्य रेवती आणि विजय यांची मात्र राजकारणात अजूनही एंट्री झालेली नाहीये.
संजय, तुम्ही जे बोललात की काही जणांना अभिमान कसला असतो की आम्ही दोन पक्ष फोडून पुन्हा आलो. अरे घरफोडे तुम्ही, यांना घरफोडीचं एक अधिकृत लायसन्स देऊन टाका आता, घरफोडे म्हणून. हे घरफोडे. आणि तुमचं जे काही चिन्ह असेल ना ते कमळ नाहीये, ते हातोडे बितोडे असे काहीतरी काय घरफोडे करणार.
सगळ्यांची घरं तुम्ही फोडताय, पक्ष तुम्ही फोडताय. तुमच्या पक्षामध्ये ना नेते तयार झाले, नेत्यांचा आदर्श सोडाच, पण आदर्शवाले नेते त्यांनी घेतले.
जनता ही मोदींच्या मागे उभी आहे, त्यामुळे आम्हाला कुणाला संपवायची गरज नाही. जनताच निर्णय घेणार आहे. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 400 प्लस या देशामध्ये, महाराष्ट्रात 45 प्लस खासदार निवडून येतील. मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतील तेव्हा महाराष्ट्रातले 45 खासदार मोदींच्या समोर त्या ठिकाणी बसलेले असतील. मी तुम्हाला या ठिकाणी या महाराष्ट्राचे मूड सांगतो आहे.
आपल्यासोबत कुटुंबातील एकही व्यक्ती नसेल, सगळे माझ्या विरोधात प्रचार करायला येतील, असं वक्तव्य बारामतीत एका सभेत अजित पवारांनी केलं होतं. त्यानंतर तशीच परिस्थिती बारामती लोकसभा मतदारसंघात बघायला मिळतेय. ajit pawar आणि सुनेत्रा पवारांविरोधात प्रचारासाठी संपूर्ण पवार कुटुंब एकवटलंय.
श्रीनिवास बापूंनी राजकीय भाषण केलेले त्यांच्या विरोधात. खरं तर ती कौटुंबिक जे आहेत ते संबंध त्यांचे पहिल्यापासून ते ठेवणारच आहे. शेवटी रक्ताचे नाते आहेत. राजकारणामध्ये वेगळ्या वेगळ्या भूमिका घ्याव्या लागतात, म्हणून बापूंनी तसं काल वक्तव्य केलं असेल.
चंद्रकांत पाटलांची एवढी उंचीच नाही की आम्ही बारामतीत येऊन शरद पवारांचा उट्टा काढू, एवढी उंची नाहीच आहे त्यांची मुळात. आणि बाहेरच्या नेऊन इथं बारामतीत वातावरण दूषित करायची गरज नाही. बारामतीकर पवार कुटुंबाच्या मागे काल बी होता, आज बी आहे आणि उद्या बी राहणार आहे.
घर फिरलं की घराचे वासही फिरतात, ही म्हण पवार कुटुंबाला तंतोतंत लागू पडताना दिसतीये. कारण आतापर्यंत पवार घराण्यातील कधीही बाहेर न आलेल्या गोष्टी आता समोर यायला लागल्यात. अजितदादांच्या बंडामुळे दुभंगलेल्या पवार कुटुंबातील मतभेद चव्हाट्यावर आले आहेत. आता लोकसभा निवडणुकांच्या निमित्तानं कुटुंबातील सदस्य एकमेकांविरोधात दंड थोपटून उभे ठाकले आहेत. यात बारामतीकर कुणाला साथ देणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. जयकुमार जाधव आणि सूरज बोरावकेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.